मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी ठाणे नाशिक महामार्गावरील विकास कामांची पाहणी करण्यासाठी दौऱ्याला सुरुवात केली आहे. या दौऱ्यात त्यांनी खारेगाव येथील खाडीवर बांधण्यात येत असलेल्या नवीन खाडीपुलाच्या कामाची सखोल पाहणी केली. मुख्यमंत्री शिंदे यांनी महत्त्वपूर्ण प्रकल्पाची प्रगती तपासून तातडीने पूर्ण करण्याच्या सूचना दिल्या आहेत. ठाणे नाशिक महामार्गावरती गेल्या काही महिन्यांपासून खड्ड्यांमुळे मोठ्या प्रमाणावरती वाहतूक कोंडी होत आहे. या संदर्भात नागरिकांकडून तक्रारी येत असल्याने मुख्यमंत्री शिंदे यांनी संबंधित अधिकाऱ्यांसोबत बैठक घेऊन खड्डे तातडीने दुरुस्त करण्याचे निर्देश दिले होते. त्यांनी महामार्गावरील खड्डे आणि वाहतूक कोंडीची स्थिती पाहता निर्णय घेतला आहे. यानुसार मुख्यमंत्री शिंदे यांनी हा दौरा आयोजित करून महामार्गावरील विविध ठिकाणी सुरू असलेल्या कामाचा आढावा देखील घेतला. दौऱ्यादरम्यान मुख्यमंत्री शिंदे यांनी अधिकाऱ्यांना कामाच्या गुणवत्तेकडे लक्ष देण्याचं आवाहन केले. त्यांनी सांगितलं की महामार्गावरील खड्डे तातडीने बुजवून वाहतूक सुरळीत करण्यासाठी उपाययोजना कराव्यात. तसेच खारेगाव येथील खाडीपुलाचे कामही वेळेत पूर्ण होण्यासाठी प्रयत्न करावेत. मुख्यमंत्री शिंदे यांनी ठाणे नाशिक महामार्ग हा नागरिकांसाठी जीवनवाहिनी असल्याचे नमूद केले. त्यामुळे या महामार्गावरील कामे जलद गतीने पूर्ण करण्यासाठी प्रशासनाने पूर्ण प्रयत्न करावेत. राज्य सरकारवर महामार्गाच्या विकासासाठी वचनबद्ध असून नागरिकांच्या सोयीसाठी कोणतीही कसर सोडली जाणार नाही, असं आश्वासन मुख्यमंत्री शिंदे यांनी दिले आहे.
तर सगळ्यांना मिळेल.
अरे, मागून घ्या ना. Yes sir.
Thank you.
Thank you.
Thank you sir, thank you.
क्योंकि ये ब्रिज आपका बनाया नया, लेकिन हालत खराब है।
अभी तक इसकी डीबीएमडीसी जो की थी ना बारिश के पहले, वो रुकी नहीं।
तो अभी इसके ऊपर आइडिया लगा दो तो ये यहाँ पर भी ट्रैफिक खत्म हो जाएगा, स्मूथ हो जाएगा, तो ये बहुत रिलीफ मिलेगा. अच्छा, ये नहीं, इसको अभी हम क्या करेंगे, इसको निकाल देंगे और जो अपना मेथड वाला है उसको मारेंगे, नहीं तो फिर इसको भी खड्डे हो जाएंगे तो प्रॉब्लम है. हाँ, सरफेस.
साहेब, साहेब, थोडं मागे. अजित, अजित.
काय माहित कोण याला परत काय बोलतो.